नमस्कार मंडळी, काल आपण एक गोष्ट पाहिली होती की कंटिन्युअसली या लेवलवरती म्हणजेच 22,800 मध्ये इथे बायर स्ट्रॉंगली ऍक्टिव्हेट होत आहेत. मग याच्यात सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय होतं की आपल्याला 22,800 ते 23,000 पर्यंत ट्रेड नव्हतो करणार, हे आपण काल डिस्कस केलं होतं. आणि आपली जी प्लॅनिंग होती की 23,000च्या वरती एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली तर आपल्याला अगेन 23,200 पर्यंतची एक चांगली रॅली बघायला भेटू शकते. पण घडलं काय की मार्केटने इथूनच रिव्हर्सल केलं. आता इथून रिव्हर्सल होण्याचे दोन कारण आहेत. फर्स्ट म्हणजे लास्ट टाइम जेव्हा इथून सेलर्स ॲक्टिवेट झाले होते, एक्झॅक्टली त्याच लेवलपासून आज अगेन सेलर्स ॲक्टिवेट झालेले दिसत आहेत. सो मी ते एक रेजिस्टन्स ड्रॉ करतो. या रेजिस्टन्सचा एवढा महिना होता काही ते नव्हता, पण जे बायर्स इथपासून स्ट्रॉंगली ॲक्टिवेट झाले त्यांनी हा trend continuously back to back इथपर्यंत घेऊन गेले. मग ऑब्व्हियसली गोष्ट आहे की कधीच मार्केट असं स्टीपली एकदम वरती जात नसतं. मार्केटला कन्सल्टेशन करत किंवा प्राईस ॲक्शन बनवत वरती जावं लागतं आणि तेच इथं चुकलं. बायर्स इथे कंटिन्युअसली स्ट्रॉंगली ॲक्टिवेट असल्यामुळे मार्केटला इथे जे कॉन्सल्टेशन करायचं होतं ते मार्केटने कॉन्सल्टेशन केलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला अपसाईडला रॅली बघायला भेटलेली नाही. तर ठीक आहे, पण it doesn't matter. जेव्हा पण मार्केट 23,040च्या वरती निघेल, अगेन आपल्याला 23,200-300 पर्यंत एक चांगली रॅली बघायला भेटू शकते. आणि हेच रिझन असतं जेव्हा तुम्ही छोटे स्टॉप लॉसेस प्लॅन करता त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला मोठे रिस्क रिवॉर्ड प्लॅन करायला भेटू शकतात. आता जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं या निफ्टी 50च्या चार्टमध्ये 15 मिनिटचा टाइम फ्रेम आहे, तर इथे बघा जिथून लास्ट टाइम सेलर्स ॲक्टिवेट झाले होते, म्हणजेच पाठीमागे आपण आता पाहिलं, तर त्याच ठिकाणाहून अगेन आज इथे सेलर्स ॲक्टिवेट झालेत, अगेन आज इथे सेलर्स ॲक्टिवेट झालेत. आणि जो प्राइस ॲक्शन फॉर्मेशन आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात असेल की ते लोअर हायच बनवत मार्केट येत आहे. म्हणजे काय, इथे एक लोअर हाय बनवला, अगेन इथे एक लोअर हाय बनवला, अगेन इथे एक लोअर हाय बनवला, म्हणजे मार्केट कुठेतरी डाऊन ट्रेंडच्या दिशेने येत आहे. म्हणजे आपल्याला जी होप होती की मार्केट इथून पॉझिटिव्ह होईल, अगेन मार्केट याच झोनमध्ये येऊन आता परत ओलाटाईल होऊ शकतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, परत तोच प्लॅन असेल आपला की मार्केटला 23,000 म्हणजेच आता एक चांगला रेजिस्टन्स आपल्याला भेटलेला आहे 23,040, तर याच्यावरती एक स्ट्रॉंग क्लोजिंग देऊ द्या आणि खालच्या साईडला 22,800च्या एक खाली एक स्ट्रॉंग क्लोजिंग देऊ द्या, मग आपल्याला अगेन अपसाईडला किंवा डाऊन साईडला रॅली भेटू शकते. आणि इन बिटवीन तुम्हाला असे काही फॉर्मेशन दिसले किंवा इथे निगेटिव्ह कॅन्डल्स दिसल्या रेजिस्टन्सवरती, तर मोर दॅन 1:2 किंवा 1:1च रिस्क रिवॉर्ड प्लॅन करा, कारण हा झोन अजूनही थोडासा ओलाटाईल आहे, याच्यामध्ये ट्रेड करणं टाळा. अजूनही सांगतोय मी, ट्रेड करणं टाळा, कारण की हे जे आपण 1:1 1:2 जे प्लॅन करतोय हे कितीही झालं तरी रिस्क रिवॉर्ड वाईज कमीच आहे. एकदा का या मार्केट झोनच्या बाहेर पडलं मग आपल्याला चांगले रिस्क रिवॉर्ड प्लॅन करायला भेटू शकतात. त्याच्यामुळे लक्षात राहू द्या, जरी एक तर रॅली तुम्हाला ते चांगली दिसली असेल तर पाठीमागे बघितल्यानंतर तुम्हाला मार्केट किती ओलाटाईल आहे ते दिसत असेल. त्याच्यामुळे आपला कॅपिटल प्रोटेक्ट करणं हे तेवढंच गरजेचं आहे जेवढं प्रॉफिट्स अर्न करणं. आता येऊया सेन्सेक्सवर. सेन्सेक्सची पण सेमच स्टोरी आहे. 15 मिनिटचा टाइम फ्रेम आपण ओपन केलेला आहे. आपण दिली होती ही लेवल 76,100, याच्यावरती जर क्लोजिंग दिली तर अगेन आपल्याला 76,700ची लेवल बघायला भेटणार होती. पण एक्झॅक्टली जर तुम्ही इथे नेट बघितलं तर याच लेवलला जिथे last time seller strongly activate झाले होते आणि पॅनिक सेलिंग आपल्याला बघायला भेटले होते, त्याच लेवलला अगेन सेलर्स इथे ॲक्टिवेट झाले आणि मार्केटला खाली घेऊन आले.
अगेन जर मार्केटने समजा इथेच 76,100च्या वरती जर क्लोजिंग दिली असती तर मार्केटमध्ये आपल्याला अगेन पॉझिटिव्हनेस बघायला भेटलेला असता. पण जेव्हा सेन्सेक्स याच लेवलमधून बाहेर जातोय आणि अगेन याच लेवलमध्ये येतोय, याचा अर्थ मार्केट रेंज बाउंड आहे आणि स्टील मार्केट एक डायरेक्शन सेट करत आहे की मार्केटला कुठे जायचं आहे. अगेन आपलं सेम प्लॅनिंग असेल, आपल्याला जर 76,300 आणि 362च्या वरती एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली तर अगेन 400 पॉईंटची रॅली आपल्याला अपसाईडला बघताना भेटू शकते 76,700पर्यंत आणि डाऊन साईडला 75,300च्या खाली क्लोजिंग दिली अगेन आपल्याला खाली एक चांगली रॅली बघायला भेटू शकते. अशा प्रकारे एकदा इथले सेलर्स एक्झिट व्हायला लागले आणि इथले बायर्स एक्झिट व्हायला लागले तर अगेन मार्केटमध्ये आपल्याला एक स्ट्रॉंग रॅली बघायला भेटू शकते. त्याच्यामध्ये आपला रिस्क रिवॉर्ड मोर दॅन 1:4, 1:5, 1:6 ठेवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण निफ्टी 50मध्ये पण आपण बघितलं आणि सेन्सेक्समध्ये पण आपण बघितलं की ही लेवल सस्टेन का नाही झाली, जर ब्रेकआउट दिलाच होता तर मार्केटने इथून वरती का गेलं नाही. तर याचं सगळ्यात सिम्पल कारण एकदा सांगतोय, वाटलं तर नोट डाऊन करा, हे तुम्हाला कंटिन्युअसली कामाला येईल. जर मी 5 मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये गेलो तर मला एक दिसत आहे की मार्केटमध्ये continuously back to back green candles दिसत आहेत. ठीक आहे, निफ्टी 50मध्ये पण सेम पॅटर्न झालेला आहे, back to back continuously green candle दिसत आहे. मग जे बायर्स इथून बाईंग करतात त्यामुळे मार्केट कंटिन्युअसली वरती जातं आणि मार्केटमध्ये एक छोटासा इथे पुल बॅक आला, अगेन मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न केला. जर समजा मार्केटने ते कॉन्सोलिडेशन केलं असतं, थोड्या वेळ इथे 1 तास 2 तास जर कॉन्सोलिडेट करून वरच्या साईडला ब्रेकआउट दिला असता तर आपल्याला एक चांगली रॅली 76,700 पर्यंत बघायला भेटली असते. आता तुम्हीच कन्सिडर करा, समजा तुम्ही इथे एखादी ट्रेड घेतली आणि मोजून तुम्हाला एका तासात इथपर्यंत एक चांगला प्रॉफिट दिसत असेल तर तुम्ही त्या ट्रेडमध्ये होल्ड राहताल का? तर 100% तुम्ही इथे होल्ड करू शकत नाही, कारण की मार्केटने एक चांगले प्रॉफिट्स दिलेले असतात. त्याच्यानंतर कोणाचाही कॉन्फिडन्स म्हणत नाही की मार्केटमध्ये ते प्रॉफिट्स होल्ड करून मार्केटमध्ये अजून वाट बघायची. तर जे बायर्स इथपासून एंटर झालेले आहेत ते इथे एक्झिट करायला लागतात आणि त्याच्यामुळे अगेन फ्रेश सेलर्स येतात आणि ह्या बायर्सचा व्हॉल्यूम कमी झाल्यामुळे आणि न्यूली ॲड सेलर्समुळे मार्केट अगेन खाली येताना आपण बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे जेव्हा मार्केट स्टीपली असं वरती जात असेल तेव्हा समजून जायचं की मार्केटकडे आता खूप जास्त स्पेस राहिला नाही अप मुवमेंट करण्यासाठी, त्याला थोडं तरी इथे कॉन्सोलिडेशन करावं लागतं, थोडं तरी मार्केटला साईडवेज जावं लागतं आणि त्याच्यानंतर जर रॅली देत असेल तर ती रॅली खूप चांगल्या प्रकारे आपण कॅप्चर करू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे काही इम्पॉर्टंट अपडेट्स मी ग्रुपवरती देत असतो टेलिग्राम चॅनलच्या, तर तुम्ही तिथे फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.